होर्डिंग कोसळून तिथे अनेक जणांचा मृत्यू पावला, तर त्या संदर्भात नेमकं पुण्यामध्ये आपण काय करतोय?
हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जेवढे अधिकृत होर्डिंग आहेत, आपण त्या सर्वांना पुन्हा एकदा स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट मागवलेले आहेत. पुढच्या सात दिवसामध्ये आपण त्यांच्याकडनं रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट आपण घेतोय, जेणेकरून होर्डिंग्स जी जी स्ट्रेंथ आहे त्यावरून आपल्याला तिथं लक्षात येईल. त्यानंतर आपण हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग बावीस, तेवीस, सव्वीस आणि काही समाविष्ट गावं आहेत आठ, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या टीम्स केलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये किती अधिकृत आणि किती अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये सर्वेक्षण करून जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपण पुढच्या सात दिवसामध्ये कारवाई प्रस्तावित करत आहोत.
आता हे पावसाळ्याचे दिवस आपल्या तोंडावर येऊन थांबलेलेच आहेत, तर त्या निमित्तानं आपण काय उपाययोजना करतोय?
नाही, पावसाळ्याच्या निमित्तानंच आपण काय केलेलं आहे, काल माननीय आयुक्त साहेबांनी जी बैठक घेतली त्या बैठकीतील सूचनेनुसार आम्ही सर्व टीम्सला अलर्ट केलेलं आहे आणि ज्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीच्या आधार ज्याच्या सहाय्याने ते होर्डिंग्ज उभं राहिले जाते त्याच्याकडनं आपण रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट पुढच्या आठ दिवसामध्ये आपण घेतोय.
साधारणपणे मनुष्यबळ किती तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यासाठी?
माझ्याकडं आकाशी विभागामध्ये एक आकाशी निरीक्षक आहेत आणि काही कर्मचारी आहेत आणि काही कंत्राटी कर्मचारी आहेत.
पेपर वापरतोय, हजार रुपये पेपरचा माणूस आहे, शंभर टक्के पेपरचा माणूस. आपण त्याला भेटू वाटलं सर. पूर्वी मुंबईमध्ये जी होर्डिंगची दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये अनेक जण मरण पावले होते. तर त्या संदर्भात पुण्यातील होर्डिंग संदर्भात नेमकं तुम्ही काय सांगा? तुम्ही जवळून हा विषय हाताळतात म्हणून तुम्हाला विचार असं वाटतं की त्या संदर्भात नेमकं काय सांगा?
पहिली गोष्ट म्हणजे पुणे महानगरपालिकेचा दोन वर्ष नगरसेवक नसताना दोन वर्षापासून नगरसेवक नाही, कंप्लीट भोंगळा कारभार चालला आहे. एक पाच वर्षापूर्वी मंगळवार पेठमध्ये अशीच घटना झाली होती. होल्डिंग पडलं होतं भर चौकामध्ये सिग्नलला, त्यावेळेस ते चार ते पाच जण गेले होते. चार ते पाच जण गेल्यानंतर चार ते पाच जण गेल्यानंतर त्याला पाच वर्ष उलटून गेले. पाच वर्ष त्यांनी का नाही कारवाई केली? आता बॉम्बेला जे तीन वर्ष तीन दिवसापूर्वी जे कारवाई झाली त्याच्यानंतर आयुक्त जागे झाले, सगळे डिपार्टमेंट तुमचं जागं झालं आणि आता कारवाई करायला लागले. हडपसरमध्ये जवळजवळ नाही म्हणतं शंभर ते दीडशे इलिगल कारवाई आहेत. ह्याची हे ह्याच्यावरती कारवाई का होऊ शकत नाही? त्याचं कारण आहे ह्यांचे लांगे मांगे आहेत, लांगे मांगे आहेत ह्यांचे, म्हणजे पैसे खायचे कामं चालू आहेत अधिकाऱ्यांचे सगळ्यांचे, त्याच्यावरती मी कारवाई होत नाही. हे अशी गोष्ट आहे. आता कारवाई किती दिवस करणार? हे पुणे महानगरपालिका फक्त आठ ते दहा दिवस कारवाई करणार, त्याच्यानंतर विषय कट करणार, परत बे एक बेच राहणार. यांनी आतापर्यंत कारवाई किती जणांवरती केली? आतापर्यंत कारवाई ह्यांनी केली पाहिजे ना, का केली नाही? पाच वर्षापूर्वी घटना घडली होती. असा विषय झाला पुणे महानगरपालिका असं कुठं काही घडलं की सगळं जागृत होत्यात, दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याच्यामध्ये वेळ देतात. नवीन काहीतरी विषय आल्यानंतर तो विषय हो होल्डिंगचा बाजूला राहतो आणि दुसरा विषय चालू राहतो. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयावाल्यांनी तरी कमीत कमी केली. हडपसरमध्ये दीडशे इनली गेली, त्याच्यावरती कारवाई करावी कारवाई बघा बघू.